नमस्कार, मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी आपण साब स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर महाभारतात उल्लेख असलेल्या चतुर्दशी श्राद्ध विषयाची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत की चतुर्दशी श्राद्ध का केले जाते, कोणासाठी केले जाते, या दिवशी विशेष तर्पणविधी कसा करावा, कधी करावा याविषयीची माहिती पाहणार आहोत. तो शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. आता पितृपंधरवडा सुरू होऊन आता अगदी अखेरचे दिवस काही शिल्लक राहिलेले आहेत आणि या अमावस्येपर्यंत आपण वेगवेगळ्या तिथीनुसार श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो. आपली ही प्राचीन परंपरा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितरांचे शुभ शुभ जे आशीर्वाद असतात ते मिळावे, त्यांना मोक्षप्राप्ती व्हावे, या त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ आपण श्राद्ध तर्पण विधी केला जातो. पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येच्या आधी चतुर्दशी विधी म्हणजे एक दिवस अगोदर येते, तर त्याचे महत्त्व महाभारतात देखील सांगितले गेलेले आहे. पितृपक्षातील पंचमी, अष्टमी, नवमी हे जे महत्त्वाचे श्राद्ध तिथी आहेत, त्याचप्रमाणे चतुर्दशी तिथीला देखील विशेष महत्त्व आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंदिरा एकादशी ही देखील महत्त्वाची तिथी आहे की या दिवशी आपल्या पितरांना मोक्ष प्राप्तीसाठी आपण प्रार्थना करू शकतो. तीव्र जर पितृदोष असेल तर भगवान विष्णूंना देखील प्रार्थना करू शकतो, त्यांची विशेष सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे चतुर्दशी तिथी देखील अतिशय महत्त्वाची आहे. या वर्षी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ही आपली चतुर्दशी श्राद्ध तिथी आलेली आहे आणि या दिवशी अनैसर्गिकरित्या ज्यांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे आपल्याला त्याचं कारण माहीत नाही आहे की मृत्यू का झालेला आहे, तर अशा व्यक्तींचं श्राद्ध या तिथीला केलं जातं. या तिथीमध्ये अगदी वेळेवरती तर्पण करण्याची देखील एक पद्धत आहे आणि ती कशी करायची देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे जे श्राद्ध आहे या हे गया, बद्रीनाथ येथे केलेले श्राद्ध जर आपण केलं तर त्याचं आपलं आपल्याला खूप शुभ फळ मिळतं. तर चतुर्दशीला केवळ आणि केवळ शस्त्राने, सर्पदंश, आत्महत्या, अपघाती मृत्यू, विषबाधा यांसारख्या अकाली मृत्यू म्हणजेच जर अनैसर्गिक मृत्यू पावलेले व्यक्ती असतात त्यांचे श्राद्ध आणि तर्पणविधी केले जातात असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. गया, बद्रीनाथ या ठिकाणी अकाली मृत्यू असलेल्या लोक लोकांच्या म्हणजे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या नावाने जर आपण हे श्राद्ध केलं तर ते खूप शुभ फलदायक आणि पुण्याचं ठरतं. कारण या ज्या व्यक्ती असतात त्या अचानक वारलेल्या असतात, म्हणजे त्यांना पूर्ण त्यांनी जीवनाचा उपभोग घेतलेला नसतो का काही वेळा जे आत्महत्या केल्या जातात त्या कोणत्या त्रासाला कंटाळून केल्या जातात, त्यामुळे हे विशेष विधी केले जातात.
तर हे विशेष श्राद्ध तर्पण विधी कसे करायचे आहे? तर एखाद्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा जर अकाली किंवा अनैसर्गिकरित्या मृत्यू झाला असेल तर त्यांच्या नावाने विशेष तर्पण विधी करावे लागतात. तर एक गोष्ट म्हणजे कुटुंबातील व्यक्तीचे अनैसर्गिकरित्या निधन झालेल्या त्याच तिथीला हे त्यांच्या नावाने करायचं आहे. जर आपल्याला ते शक्य नाही झालं कोणत्या तिथीनुसार करणं तर चतुर्दशीलाच हे करायचं आहे. सामान्य जर माणसाप्रमाणे त्यांचं निधन झालेलं नाही आहे, त्यांचं अनैसर्गिकरित्या मृत्यू झालेला आहे, तर हे विशेष चतुर्दशी श्राद्धाला त्यांचं जे श्राद्धविधी आहेत ते केले जातात. आणि अकाली मृत्यू आल्यामुळे अशा व्यक्तींच्या अनेक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असते. अशा पूर्वजांचा आत्मा पितृलोकात जात नाही असे मानले जाते. अशा पूर्वजांच्या आत्म्याच्या आत्म्याला सद्गती मिळावी, त्यांची मोक्षप्राप्ती व्हावी, त्यांच्या त्यासाठी विशेष तर्पण करावे लागते. याशिवाय वस्तूंचे दानही यथायोग्य यथाशक्ती करावे लागते, हे आपण केलेच पाहिजे. आणि तर्पण विधी आपण करतो तो आपण साधारण साडे अकरा ते साडेबाराच्याच दरम्यान करायचा आहे. कधीही आपण दुपारी किंवा संध्याकाळी हे श्राद्धविधी कोणतेही करायचे नसतात, कारण त्यावेळी राक्षस जी प्रवृत्ती असते ती पृथ्वीतलावर असते आणि ती आपल्याला धोकादायक ठरू शकते. म्हणून आपण दुपारच्या वेळेतच या गोष्टी करायच्या आहेत. तर आपल्याला चतुर्दशी तिथीचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला देखील आपल्याला करता येतं. जर आपल्याला काही कारणास्तव आपल्याला हे जर चतुर्दशीच्या दिवशी करता आले नाही श्राद्ध, तर आपण सर्व पितृ अमावस्येला हे श्राद्ध करू शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की सर्व जे आपले पित्र असतात त्यांचं आपण श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. काही घरांमध्ये दोन दोन तीन तीन श्राद्ध करावी लागत असतील तर ते आपण एकत्रितरित्या सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालू शकेल. कुटुंबातील ज्या व्यक्तीचे निधन चतुर्दशी तिथीला झाले आहे त्यांच्या नावाने सर्व पितृ अमावस्येला तिथीला श्राद्ध करायचे असते. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे निधन शुद्ध आणि वद्य चतुर्द चतुर्दशी तिथीला नैसर्गिकरित्या म्हणजे सामान्यपणे झाले असेल तर अशा पूर्वजांचे श्राद्ध कार्य चतुर् चतुर्दशी तिथीला न करता सर्व पितृ अमावस्येला करावे असं आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. तर सर्वसामान्यपणे पूजाविधी हा जे आपण इतर तिथींचा श्राद्ध करतो त्याप्रमाणेच असणार आहे की आपला जो वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, वडे असतील, खीर असेल, त्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. गाईला, त्यानंतर नदीला, कावळ्यांना आणि ज्यांची तिथी असेल त्यांच्या फोटोसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे, पूजाविधी करायचा आहे. तर्पण आपण साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान करायचं आहे. त्या व्यक्तीच्या नावाने कोणत्या व्यक्तीला जेवू खाऊ घालायचं, जर महिला असेल तर महिलेला जेवू घालायचं आहे, जर पुरुष असेल तर पुरुषाला जेवू घालायचं आहे. तर अशा प्रकारे इतर तिथी श्राद्धाप्रमाणे केले जाणारे पूजाविधीच इथे केले जातात. अवश्य या विधी करण्यासाठी आपण गुरुजींना बोलवू शकतो आणि हे विधी करायचे. या दिवशी अवश्य या लोक म्हणजे जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या नावाने दान करायचं आहे, कारण त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी. तर आज आपण पाहिलं की चतुर्दशी श्राद्ध कसं करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.